नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर याला अखेर तेलंगणातून अटक करण्यात आली आहे. तब्बल महिन्याने पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रशांत कोरटकर हे नाव गेली महिनाभर चर्चेत होत. छत्रपती श्री शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वर्तन करणारा प्रशांत कोरटकर आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणारा प्रशांत कोरटकर याच्या विरोधात कोल्हापुरी पोल कोल्हापूर पोलिसांकडे गुन्हा नोंदला होता आणि पोलीस त्याच्या शोधात होते, परंतु तो पोलिसांच्या हातात लागत नव्हता. म्हणजे सुरुवातीला तर त्याने आप, आप, म्हणजे त्या रेकॉर्डिंग मधला, कॉल रेकॉर्डिंग मधला आवाज आपला नसल्याचा दावा केला होता. विशेष म्हणजे मीडिया समोर येऊन तो आपण निर्दोष असल्याचं सांगत होता. नंतर त्याने कोर्टातही धाव घेतली, पण पुढे तो पोलिसांना चुकवू लागला. कोर्टातही त्याची डाळ शिजली नाही, त्यामुळे तो एक प्रकारे फरार होता. म्हणजे पंचवीस फेब्रुवारी पासून फरार होता, म्हणजे जवळपास महिनाभर पोलिसांना शोधत होते. कोल्हापूर पोलिसांकडे तक्रार असल्याने कोल्हापूर पोलीस सर्व तपास करत होते, शोधत होते त्याला, पण तो सापडत नव्हता. त्यामुळे वेगवेगळी चर्चा सुरू होती. कोणी म्हणत होतं प्रशांत कोरटकर दुबईला पळाला, कोणी म्हणायचं चंद्रपूरमध्ये आहे. म्हणजे एकूणच सर्व गोंधळाचं वातावरण होतं. पण त्यामुळे त्यामुळे वेगवेगळी चर्चा झाली. त्यामुळे सरकारी अडचणी येते की काय असं वातावरण होतं. परंतु शेवटी तेलंगणातून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आता त्याला कोल्हापूर कोल्हापूरमध्ये आणण्यात येत आहे, कारण तक्रार तिथली आहे.
म्हणजे महापुरुषांबद्दल बोलणं, महापुरुष इतिहास संशोधकाला धमकावणं किती अंगावर येऊ शकते याचा हा नमुना आहे. आता पोलीस त्याच्याकडून काढून घेतील, तू असा का वागला, असं का बोलत होता. म्हणजे आधीच आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती फारशी चांगली नाही, त्यात हे असं वेगवेगळे आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे किंवा महत्वाच्या व्यक्तींबद्दल, इतिहास संशोधन संशोधकाबद्दल त्याला धमकावणं हे हे चुकीचं होतं. एकेकाळी पत्रकार राहिलेल्या, एकेकाळी वृत्त एका वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधी राहिलेल्या प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकरने हे सर्व उपद्व्याप केले, त्याची त्याचे फळं त्याला भोगावी लाग लागतील. पण त्याने काय केलं, त्याने असं कसा का वागला, असं का बोलला, आणि नंतर तो इकडून तिकडे का पळत होता, पोलिसांना चुकवत का होता, हे आता हे तपासामध्ये सर्व बाहेर येईल. माणसाचं काय भरोसा देता येत नाही, तो कसा वागेल, कोण कसा वागेल काय सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा.